हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
शंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसाचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. अनाथा तू सामर्थ्यवंत, आवळ केवळ केले जिवंत, राजाधिराजा तू भोगी संत, राजाचा राजा तू योगी श्रीमंत.
अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळ ते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, दानाचा राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन सज्जन अतारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, हित विनीत विशुभा शिवारी. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तुझ सज्जन अतारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, हित विनीत विशुभा शिवारी. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती.
जय भवानी, जय भवानी. सरदार मंडळी, आपण मजल दरमजल करत रायगडाहून देहू गावात येऊन पोहोचलो, पण तुकाराम महाराज घरात आहे का नाही याची चौकशी केली पाहिजे.
माणूस रे, हात तर मारून बघा.
असं म्हणताय सा महाराज? अहो महाराज,
आले संत बाई धरितो मस्तकी तिन्ही उभयलोकी धन्य झालो. हरी पांडुरंग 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 पांडुरंग.
अहो हे काय करताय महाराज? आम्ही तुमचं दर्शन घ्यायचं तर तुम्हीच आमचं दर्शन घेऊन आम्हाला लाजवलंच म्हणायचं.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग. हा तुझ्या तुमच्या पायावर नतमस्तक झाला, यात मला लाज वाटण्यासारखं नाही, कारण माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचं अस्तित्व चराचरात सामावलेलं आहे. यदा कदाचित तुमच्या पायावर नतमस्तक होत असेल, तुमच्या पायाची धूळ या तुक्याच्या कपाळाला लागावी आणि प्रत्यक्षात माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचं मतदर्शन होऊन साक्षात्कार व्हावा म्हणून मी तुमच्या पायावर नतमस्तक झालो. परंतु आपण आहात कोण? काय आपलं नाव?
अहो तो सिरियस कर रे ना,
तानाजी मालुसरे म्हणतात देहाला.
पांडुरंग हरी
तो गुमोय गेला देव तर उतरी गेल्या.
पांडुरंग हरी पांडुरंग. मालुसरे, आपण या तुक्याच्या पायावर नतमस्तक झालात आणि या तुक्याचा देह परत चांगला होणार, परंतु आपण आलात तरी कुठून?
थोडा पुढं पयाड्या देव बी बन जाई. थोडा थोडासा पुढं पयार देव बी बनी जाय तो.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी. मज भेटीसाठी आपण रायगडापासून इथपर्यंत आलात, या तुक्याकडे काही काम काढलं होतं का?
रातला पडापड उजला होतो इथला शरीर बनत.
महाराज, आपली अभंगवाणी देहू गावातून थेट रायगडावर राजांच्या कानी पोचली, म्हणून राजांनी खुश होऊन हा नजराणा तुम्हाला बहाल केलाय, त्याचा आपण स्वीकार करावा महाराज.
पांडुरंग हरी पांडुरंग. मद पामराची मोडकी तोडकी अभंगवाणी रायगडाच्या पायथ्यापर्यंत जाऊन उभ्या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाच्या कानावर जाते, यातच माझा मोठेपणा आहे. परंतु मंडळी, महाराष्ट्राच्या जाणत्या राजानं माझ्या शिवबानं या तुक्याच्या फाटक्या झोळीत दान तरी काय टाकलं म्हणावं.
याला मनी पिक्चर मध्ये लिहिली मी. खाता पेता कोणला आता.
महाराज, यामध्ये हिरे माणिक मोती जर जवाहरत एवढंच नव्हे तर 10 गावची जहागिरी तुम्हाला बहाल केली, त्याचा आपण स्वीकार करावा महाराज.
पांडुरंग. मंडळी, हा तुक्या पराया धनाचा लोभी नव्हताच कधी आणि इथून पुढेही राहणार नाही. पराया धन महामर्तिके समान, पराया धन आम्हा मर्तिके समान. हे माय, हे दैत्य, हा तुझ्या पराया धनाचा लोभी नव्हता आणि इथून पुढेही राहणार नाही. माझ्या पांडुरंगानं मला काही कमी केलं नाही. अंथरायला जमीन, पांघरायला आकाश, हे सगळं दिलं असताना मी या मोहात का पडावं बरे? मंडळी, असेच माघारी जा आणि सांगा, सांगाव्या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला, म्हणावं माझ्या पांडुरंगाच्या या विश्वाच्या साम्राज्यापुढं शोभा तुमचं टिचवर राज्य काय टिकाव धरणार बरं?
हो, खरं आहे महाराज, खरं आहे. आपल्या पांडुरंगाच्या विश्वाच्या साम्राज्यापुढं या शूरवरच राज्य काय टिकाव धरू शकणार आहे?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हे पांडुरंगा, हे विश्वकर्त्या, हे काय पाहतोय उघड्या डोळ्यानं? काय ते चेहऱ्यावरचं तेज, साक्षात महादेवाचा अवतारच म्हणावा लागेल. शुभा, आतापर्यंत आम्ही फक्त तुमचं नाव ऐकून होतो, तुमची कीर्ती ऐकून होतो, पण आज प्रत्यक्षात पाहिलं आणि या तुक्याच्या डोळ्यांवरचा विश्वास बसेनासा झाला. शोभताय खरे शुभा, शोभताय खरे या महाराष्ट्राचा राजा, शोभताय खरे महाराष्ट्राचा राजा.
माणूस रे, पाहिलं काय प्रचंड वैराग्य आहे.
माईक नि वय ती नाटवण बराबर
साक्षात लक्ष्मी जरी समोर उभी राहिली तर तिलाही लज्जेनं ही मान खाली घालावीच लागेल. एवढं प्रचंड वैराग्य आहे. आई भवानी जगत जननीच्या आशीर्वादानं हिंदवी स्वराज्याचं ब्रीद कंकण आम्ही आमच्या हाती बांधलं. हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही श्रींची इच्छा आणि मर्दाचा महाराष्ट्र व्हावा ही शिवबाची इच्छा. परंतु हे प्रचंड वैराग्य पाहून असं वाटतं या क्षणी इथे संपूर्ण राज्य वैभवाचा त्याग करावा आणि अखेर असंच वैराग्य पत्करावं. हो.
शोभा, काय बोललात आपण?
माझ्यासारखं वैराग्य धारण करून आपण काय मिळवणार आहात? खरं तर या तुक्याचा प्रपंचच वेगळा आहे. माझ्या पांडुरंगाच्या नामस्मरणाचा माझा प्रपंच आणि आपला आपला या महाराष्ट्रातल्या रयतेच्या सेवेचा प्रपंच. माझ्यासारखं वैराग्य धारण करून आपण काही मिळवू शकणार नाही. शोभा, यासाठीच केला होता का अट्टहास या हिंदवी स्वराज्याचा? यासाठीच बांधलं होतं का आपण आपल्या मनगटात या हिंदवी स्वराज्याचं हे उंच कलश? शोभा, तुम्हाला महाराष्ट्राचा भगवा दिल्लीच्या तख्तापर्यंत नेऊन पोचता करायचा आहे. माझ्यासारखं वैराग्य धारण करून काही मिळवू शकणार नाही असं बोलून कसं चालेल बरं?
मग ठीक आहे, आज आम्ही हे आपल्या बरोबर आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी भंडारा डोंगरावरती निघणार आहोत. माणूस रे बाजारची नाही, ऐसाची कंक निघण्याची तयारी करा.
थोडासा पुढं पया.
पांडुरंग पांडुरंग. शुभा शुभा, तुम्ही पाठवलेल्या या धनापेक्षा माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचं दान या तुक्याच्या झोळीत टाकताय दर्शनाच्या माध्यमातून मला तिन्ही लोकी काही कोणी मिळवून देऊ शकत नाही. उशीर कशाला, चला माझ्या बरोबर भंडाऱ्यावर माझ्या पांडुरंगाच्या दर्शनाला. पांडुरंग पांडुरंग.